हॅलो, हाय फ्रेंड्स, तर कसं आहे सर्व? मस्त ना? तर आज आम्ही चाललोय राजवाड्याला खायला.
फिरायला चाललंय, फिरायला बाबांसोबत.
बाबांसोबत चालले आम्ही.
बाबा गाडी काढतायत.
ते बघा, आणि बाबांनी नवीन फोर व्हीलर घेतली.
सयाजीराव शाळा, सौरभ मामाची, सौरभ मामाची शाळा आहे बघ. इथं अण्णांचा पुतळा आहे, अण्णांची समाधी आहे मागे.
ही तुमची शाळा.
आमची शाळा ह्याच्या मागे डोंगरावर आहे. ही सौरभ मामाचीच आहे सयाजीराव. ते तिथं डोंगरावर आमची शाळावरती. हे लॉ कॉलेज आहे. राजवाडा खूप मोठा आहे अजून. हा अर्धाच आहे, पुढे पण आहे.
अजून पुढं आहे का?
हम्म. आणि एक ही चौपाटी सा राजवाड्याची, सातारची चौपाटी.
पण अजून आहे.
तर आता आम्ही राजवाड्यावरनं मुलांना पाणीपुरी चारून आणलेला आहे आणि इथं आणले बागेमध्ये खेळायला. तर मुलं बघा कशी पळतायत मस्त. शंभो, शंभू, शंभू, इकडे बघ. शंभू, आल्यावर रेयांशला दे हा. ते काय आहे?
लय गणतय का फोन.
<laughs> शंभू, बस. इशू, रेयांश, वीरा.
पप्पा जोरात घ्या ना, जोरात झोका घ्या. बघ बाबा, हळूहळू शंभू.
असं आहे बघ.
<laughs> उतर ना बेटा, चल हे इथे इथे चला. किती मस्ती या शंभूच्या अंगात. <laughs> तर आज आमच्या घरात बनतायत लच्छा पराठा आणि पनीरची भाजी. ते पनीर आहे, ते लच्छा पराठा बनवले गेले. हे इथे लेअर लेअर दिसतायत का? हम्म. गव्हाच्या पिठाचे लच्छा पराठा. हा हे बघा लेअर. वा, बनव की मग पटपट.
आई गेलो ना लेंबो कलर शोधते बघ, आपण तिकडं खेळायला गेलेलो.
हम्म. हम्म. बघा ननंद भाऊजाई दोघी जणी स्वयंपाक करतायत. बघा, एक लच्छा पराठा बनवते आणि एक पनीरची भाजी. आता मी खिडकीतून जाऊन व्हिडिओ काढू का बाहेरचे? <laughs> बघा किचन नाही दिसत.
हो, झाला का माझा लच्छा पराठा सौरभ?
इकडे बघू, इकडे बघू. वा,
लच्छा पराठा
आता काय खिडकीतून मोबाईल बाहेर काढू का?
लाट का मी? हा, लाटतो. नाही एकदम सोनं तू लाटते का? मी मारते. लाटते की थोडस प्रेस करू नको जास्त, आत्ता लाटू नको, थोडं जाडसर ठेव, थोडस कडक.
आणि मी आयतं खाणार आहे आज, आणि माझा भाऊ बी आयतं खाणार आहे, तो वाट बघतोय कधी होतंय.
काय खायचं तुला उद्या? पावभाजी.
भावाला विचार, भावाला. चल चल चल, मदत कर, चल बहिणीला, चल चल मदत कर, चल मदत कर पटकन.
ताकद येऊन दे.
किती छान लेअर सुटलेत बघा.
बघा हो बघा, किती छान लेअर सुटले. स्वतःच्या स्वयंपाकाचे कौतुक करते बघा. बघा.
तुम्ही पण करा स्वतःचं कौतुक.
आम्हाला नाही
आमच्यासारखा स्वयंपाक कोणी बनवू शकत नाही बघ.
हम्म,
नादच नाही करायचा मला.
हम्म. पन्नास रुपयाचा एक पराठा, दहा रुपये बी नाही देणार आम्ही.
नका घेऊ.
हा, तुम्ही व्हिडिओ फुकटेच आहे म्हणा व्हिडिओ वाले.
हा, ठीक आहे.
फुकटी माणसं.
बर, ठीक आहे. बघू ग. हा, छान, वा.
हा, कॅमेराला वाप जायचे, दिसायचं नाही, ब्लर होईल.